दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
चाळीसगाव रोडचे. अच्छा, रवाना करा त्यांना. ठीक,
ही तुम्ही जी झालेली आहे, आता जर गुन्हा काही दाखल झाला तर याचा पुरावा म्हणून कोर्टात वापर केला जाईल, याची सर्वांनी काळजी घ्यायची.
गरज नाही सांगायची.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात आज जिल्ह्यातील विविध police ठाण्यांमध्ये दाखल गुन्ह्यातील गुन्हेगारांची ओळख परेड घेण्यात आली. यावेळी अप्पर police अधीक्षक किशोर काळे यांनी कुठलाही गुन्हा न करण्याची गुन्हेगारांना शपथ दिली.
पुढे नंतर पण गुन्हा करून बघितला तर एका गाठशी स्पष्ट कठोरात कठोर कारवाई होईल. क्लिअर आहे सगळ्यांना? ठीक आहे. ज्यांनी ज्यांनी आणलेले त्यांना सगळ्या पद्धतीने लेखी 149च्या सूचना द्या, रवाना करा त्यांना. ठीक आहे,
ही तुम्ही जी शपथ घेतली त्याची रेकॉर्डिंग झालेली आहे. आता जर गुन्हा काही दाखल झाला तर याचा पुरावा म्हणून कोर्टात वापर केला जाईल, याची सर्वांनी काळजी घ्यायची.
गरज नाही सांगायची.
लोकसभा निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली असून कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने उपाययोजना करण्याचे आदेश गृह मंत्रालयाने दिले आहे. राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध police स्टेशनमध्ये दाखल असलेल्या गुन्हेगारांची ओळख परेड राबविण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी पुणे आयुक्तालयात गुन्हेगारांची ओळख परेड घेण्यात आल्यानंतर आज पुणे जिल्हा अधीक्षक कार्यालयात देखील ही ओळख परेड घेण्यात आली. 3 वर्षांपासून पोलिसांच्या अधिकार क्षेत्रातील शारीरिक दुखापत करणारे आरोपी, जे निवडणुकीच्या कालावधीत कायदा हातात घेऊ शकतात असे आरोपी, संशयित गुन्हेगार, समाजकंटक, मागील 3 वर्षातील आरोपींचे गटातील वैरभाव आणि पूर्वी 80 व आता 148 झालेले हिस्ट्री शीटर्स अशा सर्वांना वठणीवर आणण्यासाठी धुळे जिल्हा police प्रशासनाने कठोर पावले उचलली आहेत.
आज धुळे जिल्हा police दलातर्फे धुळे जिल्ह्यातल्या विविध police स्टेशनच्या हद्दीमधले जे रेकॉर्डवरचे ऑफेंडर्स आहेत, विशेषतः जे हिस्ट्री शीटर्स आहेत, म्हणजे ज्यांच्यावरती रिपीटेड ऑफेन्सेसचे गुन्हे दाखल आहेत, मग त्याच्यामध्ये बॉडी ऑफेन्सेस असतील किंवा इतर स्वरूपाचे जे शरीराविरुद्धचे गंभीर गुन्हे दाखल आहेत, अशा एकूण 65 व्यक्तींना या ठिकाणी आणण्यात आलं होतं. त्यांना त्या ठिकाणी आणण्याचा उद्देश हा एकच होता की आगामी लोकसभा असेल किंवा येणारा जो इलेक्शनचा कालावधी आहे त्याच्या पार्श्वभूमीवर करायच्या प्रतिबंधात्मक उपाययोजनांचा एक भाग म्हणून त्यांना या ठिकाणी बोलावलं होतं आणि बोलावून त्यांना त्या ठिकाणी समज देण्यात आलेली आहे की तुमच्यावरती पूर्वीचे गुन्हे दाखल आहेत आणि जर तुमच्याकडून जर भविष्यात कुठला तुमच्यावरती गुन्हा दाखल झाला किंवा तुमच्याकडून जर कुठला कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर police प्रशासनाकडून तुमच्यावरती कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल, याची त्यांना समज देणं हाच त्याचा उद्देश होता, ज्याची प्रोव्हिजन CrPC 149मध्ये पण आहे. आपण सगळेजण त्या ठिकाणी त्याविषयी माहिती घेऊ शकतात.
यावेळी धुळे police अधीक्षक कार्यालयाच्या आवारात सकाळपासूनच 100हून अधिक हिस्ट्री शीटर हजर होते. यावेळी या उपस्थित हिस्ट्री शीटरांना धुळे जिल्हा अप्पर police अधीक्षक किशोर काळे यांनी कुठलाही गुन्हा न करण्याची शपथ दिली आहे. तसेच त्यांना कायदा सुव्यवस्था बिघडल्यास गाठ आमच्याशी राहील अशा प्रकारचा सज्जड इशारा देखील देण्यात आलाय. यावेळी अप्पर police अधीक्षक किशोर काळे हे समज देत असताना एक व्यक्ती हसत असल्याचे त्यांना दिसल्यानंतर त्यांनी त्याला धारेवर धरलं आणि त्याला सर्वांसमोर कोंबडा बनण्याची शिक्षा यावेळी त्यांनी सर्वांसमोर दिली.
Nagendra More, Daksh news, Dhule.